Hi hello friends, Usha's recipe and व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Sukha matan, अगदी झटपटीत आणि चटपटीत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये 1 चमच इतकं तेल घेतलं. तेलामध्ये तेजपत्ता टाकला आणि त्याचबरोबर 1 चमच इतकं जिरं टाकलं. आता जिरं टाकल्यानंतर यामध्ये मी घेणार आहे बकऱ्याचं मटण. बकऱ्याचं मटण ह्या तेलामध्ये चांगलं परतवून घेऊया. जिऱ्याची फोडणी दिली आहे ते कारण जिऱ्याच्या फोडणीमुळे ह्याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. मटण छान असं तेलामध्ये परतवून झालेलं आहे. आता आपण इथे घेणार आहोत मसाले. तर मसाल्यामध्ये मी घेतला आहे 2 चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, 1 ते 1.5 चमच इतकं मीठ आणि खूप सारी कोथिंबीर. आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. मी हे मटण कढईत करत आहे कारण मटण खूप कोवळं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा अशी फोडणी देऊन मटण उकडवून घेऊ शकता. आता यामध्ये घेणार आहे 1 ग्लास पाणी. मी इथे पाण्याचा जास्त वापर करणार नाही कारण या मटणालाच पाणी सुटणार आहे. त्याच पाण्यामध्ये हे मटण छान असे उकडले पाहिजे, म्हणजेच त्याची टेस्ट खूप छान येते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले छान असे मिक्स झाले पाहिजे. आता झाकण लावून 15 ते 20 मिनिटं तरी याला शिजू दे. जर तुम्ही कुकरला अशी फोडणी देणार असाल तर त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या होऊ दे. या मटणासाठी मालवणी पद्धतीचे वाटण आपण इथे करणार आहोत. त्यासाठी मी घेतले आहे 3 कांदे, 1 कवट सुका खोबरा, 1.5 इंच अद्रक, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. हे सर्व वाटण मी छान असं सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं. वाटण अगदी अशा पद्धतीने वाटून घ्या कारण त्यामुळे वाटणामधला सगळा कच्चा पण निघून जाईल आणि मटणाला चांगली चव येईल. इथे मी दाखवल्याप्रमाणेच कांद्या खोबऱ्याचं वाटण छान असं ब्राऊन कलर येईपर्यंतच तुम्ही भाजून घ्या. आता हे सर्व वाटण मिक्सर जारमध्ये घेऊन एकदम बारीक असं आपण वाटून घेणार आहोत. इथे बारीक असं वाटण वाटून घेतलं. तुम्ही पाहू शकता इथे छान असं आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता पहा, इथे आपण फोडणी देऊन मटण शिजवत ठेवलेले होते. ते 15 मिनिटांनी तुम्ही पाहू शकताय मटण जवळजवळ शिजत आलेलं आहे आणि मटणाला पाणी देखील बऱ्यापैकी सुटलेलं आहे. या स्टेजला आपण वाटण घालून घेऊ. वाटणामध्ये आपण गरम मसाला घेतलेला नव्हता, त्यामुळे मी इथे 2 चमच इतकं गरम मसाला घेतला. हा घरगुती मसाला आहे. जर तुम्हाला देखील हा घरगुती मसाला कसा बनवायचा हे पाहायचं असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता इथे थोडंसं पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकताय दाटसर ग्रेव्ही आपली झालेली आहे. आता पुन्हा झाकण लावून 10 मिनिटं तरी आपण हा मसाला शिजवून देऊ.
10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकताय मटणाला छान असा कलर आलेला आहे आणि खूपच सुवास घरभर दरवळत आहे. मटण असलं की जेवण दुपटीने जेवलं जातं. हे खरं आहे की नाही तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मस्त दाटसर ग्रेव्ही झालेली आहे. जर तुम्हाला अजून पातळ ग्रेव्ही जर हवी असेल तर गरम पाणी टाकून एक उकळी एकदा काढा. इथे तुम्ही नारळाचे दूध देखील टाकू शकताय. नारळाच्या दुधाने देखील हे मटण अप्रतिम लागते. नारळाचं दूध कसं काढायचं तर एक वाटी ओला नारळ घ्यायचा, त्याच्या बारीक फोडी करून मिक्सर जारमध्ये पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. नंतर तेच वाटलेला नारळ गाळणीमध्ये गाळून घ्या. त्याचा राहिलेला चोथा बाजूला ठेवायचा आणि जो गाळून घेतलेला पाणी आहे तेच त्या मटणामध्ये आपण टाकायचं. नारळाच्या दुधापासून देखील तुम्ही एकदा मटण करून पहा. तर अशा पद्धतीने आपला झटपटीत आणि चमचमीत असा मटण तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Ushas recipe and Vlogला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.